चला तर मंडळी, आजची रेसिपी अतिशय सिंपल आहे, झटपट होणारी आहे, चटपटी आहे आणि खूप सिंपल पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे, तुम्हीसुद्धा सहज करू शकाल. आता आपण वेळ कशाला करायचा रेसिपीला, चला ही रेसिपी कशापासून बनवत आहे ते सुद्धा मी पूर्ण डिटेल्स व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला पटकन रेसिपीला आता आपण इथे सुरुवात करू. आता पावसाळा सुरू झाला, पावसाळ्यामध्ये कॉर्न भरपूर प्रमाणामध्ये येतात. आपण कॉर्नचा जास्तीत जास्त उपयोग करायचा, त्याचे पदार्थ जास्तीत जास्त कसे होईल याच्याकडे आपण लक्ष द्यायचं आहे. तर आपण काय करतो, नुसतं कॉर्न घेतो आणि भाजतो आणि खातो, परंतु आज मी तुम्हाला हा कॉर्नची नवीन रेसिपी करून दाखवणार आहे. इथे फ्रेश असे कॉर्न घ्यायचे आपल्याला आणि त्याची आपल्याला पूर्ण साल काढून घ्यायची आहे आणि साल काढल्यानंतर त्याचे आपल्याला दाणे काढायचे आहे. पूर्ण दाणे छान काढून घ्यायचे आहे. आता बघा इतके दाणे काढून घेतलेले आहे. आता कॉर्नचे दाणे आपले काढून झालेले आहे.
दाणे काढून घेतल्यानंतर आपल्याला मोजून घ्यायचं आहे, वाटीने मोजायचं. आता इथे दाणे किती भरणार आहे ते वाटीने मोजायचे आहे. 2 वाट्या इथे कॉर्न घेतलेले आहे आणि दोन्ही वाट्या आपल्याला मिक्सरवर टाकायचं आहे. परंतु मिक्सर तर फुल झालेलं आहे, मग कसं करायचं तर त्याचं अर्ध आपल्याला दाणे काढून घ्यायचे आहे आणि अर्धे दाणेच आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचे आहे. बारीक आपल्याला असं वाटून घ्यायचं आहे आणि त्याची पेस्ट खूप लवकर होते, काही वेळसुद्धा जास्त लागत नाही, 2 मिनटामध्येच त्याची पेस्ट होते. बघा अशा पद्धतीची पेस्ट झालेली आहे आणि ही पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये किंवा एका भांड्यामध्ये आपल्याला काढायची आहे. आता जे उरले होते ना कॉर्न ते सुद्धा मी परत घेतले आणि तसंच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हिरवी मिरची, अद्रक याची आपल्याला पेस्ट त्यामध्ये टाकायची आहे. पनीर घ्यायचं आणि पनीर बाजारातून केव्हाही आणलं ना तर आपल्याला काय करायचं, पहिले पाण्यामध्ये चांगलं धुवून घ्यायचं, नंतरच त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. मी पाण्यामध्ये टाकलेला आहे आणि धुवून घेतलेला आहे. पनीर इथे मी 100 ग्रॅम पनीर वापरलेलं आहे. आता पनीर आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे, बारीक किसणीने किसलं तरी चालेल, परंतु पूर्ण पनीर आपल्याला किसून घ्यायचं आहे. पनीरसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. बटाटे आपल्याला उकळून घ्यायचे आहे. आता बटाटे इथे एकतर खूप मोठा एकच बटाटा घ्या किंवा मध्यम 2 आकाराचे बटाटे घ्या, त्यालासुद्धा किसणीने किसून घेतलेला आहे. कोथिंबीर मात्र थोडा जास्त टाकला तरी चालेल. कोथिंबीर टाकल्यामध्ये कसं टेस्ट खूप छान येते. आणि नंतर त्यामध्ये मीठ टाकायचं, मीठ आपल्या चवीनुसार टाका. आता इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, यामध्ये तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता, परंतु मी तांदळाचं पीठ वापरलं आहे. 2 ते 3 चमच तांदळाचं पीठ टाकायचं आपल्याला आणि पूर्ण मिक्स करायचं.
नंतर 2 चम्मच मी परत त्यामध्ये मैदासुद्धा टाकलेला आहे. आता याचे आपल्याला पॅटीस करायचे आहे. तर त्याचे तुम्ही कोणत्याही प्रकारचे आकार द्या आणि तांदळाच्या पिठामध्येच मी घोळलेलं आहे. तुम्ही तुमच्याकडे समजा कॉर्नफ्लॉवर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही घोळू शकता. आता निर्लेपचा तवा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला हे पॅटीस टाकायचे आहे. पॅटीस आपल्याला टाकल्यानंतर दोन्ही साईडनी चांगलं अलटून पालटून चांगलं होऊ द्यायचं आणि तेव्हाच त्याचा आपल्याला खाण्याला घ्यायचं. आता असे आपले पॅटीस झालेले आहे, मस्त आणि छान दिसतात. तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा करून देऊ शकता, खूप सुंदर लागतात हे. आता तेच पेस्ट घ्यायची आपल्याला, जी कॉर्नची वापरली होती ना त्याच पेस्टमध्ये मी थोडेसे फक्त तीळ टाकलेले आहे, परंतु त्याचा आकारसुद्धा बदललेला आहे. आता लांबोळे असे आकार करत आहे. आता तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. आता बाकीचे मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तेल मात्र चांगलं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच टाकायचं. याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला चांगला गोल्डन असा होईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचा आहे आणि नंतर काढून घ्यायचा आहे. हे सुद्धा खूप छान लागतात खायला. आता मी 2 प्रकारचे तुम्हाला पदार्थ करून दाखवलेले आहे. एकाच सारणमधून आपल्याला 2 प्रकारचे मी पदार्थ करून दाखवले आहे आणि ते बघा आतूनसुद्धा किती सुंदर आणि छान दिसतात. तुम्ही टमाटर सॉससोबत खाऊ शकता किंवा आपली चिंचेची चटणी असते ना त्याच्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. आता सकाळचा नाश्ता झटपट होणारा नाश्ता आहे. या नाश्त्याला काही जास्त वेळ लागत नाही. मुलांना तुम्ही केव्हाही करून देऊ शकता किंवा टिफिनच्या डब्यामध्ये सुद्धा करून देऊ शकता. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि असे छान छान जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असेल, सिंपल पद्धतीने व्हिडिओ बघायचे असेल तर अनिता गृहिणी किचनला सर्च करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा.